महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज याची आज जयंती. त्या जयंतीच्या मिसानं आपण सगळेजण या ठिकाणी जमा झालो आणि आपण जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमाच्या मिसानं बरेच जण शिवाजी महाराजाच्या जीवनावर, शिवाजी महाराजाच्या जीवनचरित्र्यावर मनोगत व्यक्त करू इच्छितात. तर मी या ठिकाणी आमंत्रित करतो सर्वप्रथम तर बबल्या सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी एक गाणं म्हणून दाखवल.
शिवनेरी पर शिव जन्मला, शिवनेरी पर शिव जन्मला, राजांचा अधिपती, सारा राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, शिवबा येना नाही आम्हाला नाही कोणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. धन्यवाद.
याच्यानंतर सदाभाऊ हे दोन शब्द व्यक्त करतील. आज एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारीच्या निमित्तानं या ठिकाणी जे आपल्या गावातले गावकरी मंडळी जमा झाले आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला भगिनी सगळी मंडळी, तर आज एकोणीस फेब्रुवारी आपलं आराध्य दैवत रयतेचे राजे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे तीस रोजी झाला. तर शिवाजी महाराजांचं जे राज्यकारभार होतं ते पारदर्शकता होती. त्यांच्या राज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदा भेदभाव नव्हता. सर्व धर्म समान हे भावना त्यांच्या का काळामध्ये होती. स्त्रियांचा आदर, शेतकऱ्यांचा आदर, कामगारांचा आदर हे सर्व जनतेचे, शेतकऱ्याचे, कामगाराचे, स्त्रियांना आपलेसे वाटणारे असे एक नेते होते. तर तर अशा छत्रपती शिवाजी महाराज यांना आजच्या या काळामध्ये त्यांच्या विचाराची, त्यांच्या विचार आचरणात आणण्याची नितांत गरज आहे. आपल्या भारतावर जे काही ऋण आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांचे ऋण आहेत. तर त्या शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना मानाचा मुजरा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. याच्या बाद बंट्या हे शिवाजी महाराज यांच्यावर आपलं मनोगत व्यक्त करत.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, त्यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये झाला होता. त्यांच्या आईचे नाव जिजामाता होते आणि त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते आणि त्यांच्या मुलांचे नाव संभाजीराजे होते. गड आला पण सिंह गेला त्यांनी तानाजी मालुसरेला म्हटले होते. भारतात आग्रा येथे शिवाजी महाराज घोड्यावर बसून प्रवास करून गेले. यांनी अफजल खानाचा वध केला. त्यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि त्यांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे तीस रोजी रायगडवर झाला. धन्यवाद. आयुष्यात आपण कितीही मोठं झालो तरी महाराजांची शिकवण कधीच विसरू द्यायची नाही. विसरू विसरून चालणार नाही, विसरू द्यायची सुद्धा नाही. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ, स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी पहिली शिवजयंती साजरी केली असे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वप्रथम अभिवादन. मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी आपल्या अवघ्या हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि त्या जयंतीच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी जमा झालो. पहा, त्या काळात मुघलाचं राज्य होतं. अन्याय अत्याचार हे सामान्य जनतेवर करत होते, शेतकऱ्यांना लुटत होते, स्त्रियांची अब्रू घेत होते आणि अशातच शिवाजी महाराज यांनी आपल्या आई आईकडून शिकवण घेऊन स्वराज्य स्थापन केलं. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांनी तोरणा किल्ला जिंकला आणि रयतेचं राज्य निर्माण केलं. शिवाजी महाराजांवर बरेचसे संकट आले तर अफजल खान असन, शाहिस्ते खान असन, सिद्धी जोहर असतील, असे बरेचसे संकट त्यांच्यावर आले. स्वराज्याचा लचका तोडण्यासाठी बरेचसे संकट त्याच्यावर आले, पण ते डगमगले नाही. त्यांनी ते संकट पार पाडले. शिवाजी महाराज हे कधी अंधश्रद्धा बाळगणारे नव्हते. ते शेतकऱ्यांच्या हिताचं काम करणारे होते, तर स्त्रियांचा आदर करणारे होते, तर स्त्रियांचं रक्षण करणारे होते. तर शिवाजी महाराज जर नसते तर अन्याय अत्याचार मोठ्या प्रमाणात झाला असता. शिवाजी महाराजांची जी विचारसरणी आहे ते विचारसरणी आपण अंगीकारणं गरजेचं आहे. औरंगजेब बादशाहच्या नजरकैदेत आग्र्याला असताना शिवाजी महाराजांनी मोठ्या संयमाने, मोठ्या हिमतीने तिथून आपली सुटका करून घेतली. अफजल खान सारखा बलाढ्य सरदार स्वराज्यावर चालून आला तर त्या अफजल खानावर सुद्धा त्यांनी मात केली. तर शिवाजी महाराज हे तलवारीचं जसे राज्य करत तसे बुद्धीनेही ते राज्य करत होते. गनिमी कावा नावाचं जे युद्ध तंत्र आहे हे शिवाजी महाराजांनी अवलंबलं. शिवाजी महाराज यांचे जे विचार आहेत ते आपल्यासाठी खूप प्रेरणादायी आहेत. त्यांच्या विचारांचं आपण आचरण करणं गरजेचं आहे, एवढं या ठिकाणी म्हणतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या मिसानं सगळेजणांना चांगले भाषणं व्यक्त केले, गाणे म्हटले. तर शिवाजी महाराजांचे विचार आपण नक्कीच आचरणात आणू अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.